विद्यार्थिनीच्या प्रेमात आंधळ्या झालेल्या प्राध्यापकानं प्रश्नपत्रिका चोरल्या. प्रेयसीला पदवीधर करण्यासाठी परीक्षेच्या पद्धतीत बदल केले. याशिवाय विद्यापीठात सांस्कृतिक कार्यक्रमात भर विद्यार्थिनींसमोरच विद्यार्थ्यांना कपडे काढून केवळ अंडरवेअरवर मंचावर वॉक करायला लावण्याचं प्रकरण समोर आलं. इतक्या भयानक संशयास्पद घटना समोर येत असल्यामुळं goa विद्यापीठाच्या शिक्षणाचा दर्जा रसातळाला गेला असेल अशी भीती पालकांच्या मनात येणं साहजिकच आहे. असं असलं तरी पालकांना दिलासा देणारी एक चमत्कारिक घटना घडली. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय मूल्यांकन करणाऱ्या नॅक समितीनं इतिहासात प्रथमच goa विद्यापीठातील शिक्षण व्यवस्थेला सुधारल्याचा शेरा देत सर्वोत्कृष्ट विद्यापीठाची मोहर उमटवली आहे. या विद्यापीठाला पहिल्यांदाच A+ grade दिला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागातील प्राध्यापक हा त्याच्याच वर्गातील विद्यार्थिनीच्या प्रेमात पडला होता. विद्यापीठातील परीक्षा घेण्याची आणि निकाल तयार करण्याची जबाबदारी होती. मात्र 2023 ते 2025 या 3 वर्षात त्यानं प्रेमात पडलेल्या विद्यार्थिनीला पदवीधर करण्यासाठी नियम धाब्यावर बसवून परीक्षा घेतल्याचं चौकशी समितीच्या तपासातून समोर आलंय. हा प्राध्यापक परीक्षेच्या आधी प्रश्नपत्रिका चोरून प्रेयसीला द्यायचा. प्रॅक्टिकलच्या वेळी तिला प्रत्यक्ष मदत करायचा. परीक्षा केंद्रात मोबाईल घेऊन आत पाठवायचा. इतकं घडत असताना इतर प्राध्यापक त्याच्याकडे डोळेझाक करायचे. म्हणजे जे विद्यार्थी दिवसरात्र डोळ्यात तेल घालून अभ्यास करायचे त्यांची मेहनत पाण्यात जायची. याविषयी तक्रारी केल्या तरी कोणीच मनावर घेत नव्हतं. शेवटी प्रसारमाध्यमांनी वाचा फोडल्यावर कुलगुरूंनी प्राध्यापकाची पाठराखण केली. कुलगुरू हरिलाल मेनन यांनी या प्रकारावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. 24 सप्टेंबर ते 15 मार्च 2025 या कालावधीमध्ये कुलगुरूंनी कोणतीही चौकशी केली नाही असं देखील विशेष चौकशी समितीला आढळून आले. दरम्यान समितीनं 17 जुलै रोजी सरकारला अहवाल सादर केल्यानंतर त्याच सायंकाळी प्राध्यापक यानं काणकोण तालुक्यातील सादोळशे पुलावरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. इतक्यात police घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी बाहेर काढलं. दरम्यान फेब्रुवारीमध्ये चौथ्या वर्षाच्या इंटिग्रेटेड MBA शाखेतील विद्यार्थ्यांसाठी फ्रॉलिक नावाचा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये थर्ड डिग्री नावाची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत परीक्षक देतील ती टास्क पूर्ण करावी लागते. तिथं परीक्षकांनी विद्यार्थ्यांसमोर अर्धनग्न होऊन मंचावरून चालण्याचं धाडस दाखवण्याची टास्क दिली. ती काही विद्यार्थ्यांनी पूर्ण देखील केली. मुलींनी हा प्रकार पालकांना सांगितल्यानंतर याची दखल मानवाधिकार आयोगाने देखील घेतली आहे. याविषयी कुलगुरूंना 23 जुलैपर्यंत उत्तर देण्याची नोटीस बजावली आहे.
आता या घटना घडल्यामुळं विद्यापीठातील शिक्षणाचा दर्जा ढासळलाय की काय असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. पण थांबा, कारण नॅक या परिषदेनं विद्यापीठाचा दर्जा फारच सुधारल्याचा शेरा दिला आहे. आता हे विद्यापीठ देशातील सर्वोत्कृष्ट ठरलंय. नॅकनं A+ grade दिली आहे, म्हणजे देशातील सर्वात दर्जेदार शिक्षण आणि सुविधा या विद्यापीठात दिल्या जातात असं स्पष्ट केलं आहे. 1984-85मध्ये या विद्यापीठाची स्थापना झाली, पण 40 वर्षात कधीही असा दर्जा मिळालेला नव्हता. उलट दर्जा घसरत चालला होता. 2014 ते 2019 या काळात विद्यापीठाला A grade दर्जा मिळाला होता. 2022 साली मात्र तो घसरून B++ इतका ढासळला होता. मात्र आता तो दर्जा A+ ग्रेडमध्ये आला आहे. आता अशा शिक्षण व्यवस्थेविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.